नमस्कार, मी मोनिका Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना ताईंनो, मस्त असं वातावरण आहे, तिकडे मुलं खेळत आहे, खूप छान वाटते, भारी वातावरण आहे. आणि आता बनवते मस्त असा चहा. संध्याकाळचं जे काही रुटीन आहे ते बऱ्याच दिवसानंतर मी शेअर करायला घेतलं. आता साडेपाच वाजले, नळसुद्धा येऊन गेले, म्हणजे येऊन गेले नाही, चालू आहे. आता पटापट चहा बनवते आणि मग बाकीचे कामाला लागते.
तर ना इथे मी चहा बनवायला घेतला आणि चहा बनवायच्या आधी त्याच भांड्यामध्ये मी दूध काढून घेते. सकाळी एक लिटर दूध येते, त्याच्यामधलंच अर्धं अर्धं करून दोन टाईम पुरते. म्हणजे सकाळी आलेलं दूध थंड करून ठेवायचं फ्रीजमध्ये दुपारी आणि मग इव्हनिंगच्या वेळी तेच दूध परत यूज करायला घ्यायचं, म्हणजे अर्धं करायचं आणि अर्धं तसंच फ्रीजमध्ये ठेवायचं, कारण आठच्या आधी चहासाठी दूध पाहिजे. म्हणून मग असं मी नियोजन करते दुधाचं, कारण आठच्या आधी दूधवाले भाऊ वगैरे येत नाही आणि तोपर्यंत मुलांना चहा बिस्किट, मुलं तर चहा नाही घेत पण चहा आणि दूध वगैरे ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. त्याच्यासाठी मग मी असं करते की अर्धा लिटर दूध आता संध्याकाळी वापरायचं आणि अर्धा लिटर शिल्लक राहिलेलं दूध सकाळी. परत सकाळी आलं की ते गरम करायचं, जेवणं खावणं होतपर्यंत दुपारपर्यंत थंड झालं की मग फ्रीजला आणि मग असंच रेग्युलर असं असते. इकडे मुलांना दूध वगैरे गरम करून दिला आणि हा जो व्हिडिओ आहे हा सोमवारचा सायंकाळचा व्हिडिओ मी शूट केलेला होता आणि मधातनं दोन दिवस थोडंसं बरं नव्हतं, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ टाकू शकली नाही, त्याबद्दल खरंच सॉरी. आणि इथे आता चहा बनवून रेडी झाला तोपर्यंत भांडेसुद्धा मी लावून घेतले. आता हे जे काही कामं आहे हे माझे रोजचे असेच असते सिक्वेन्स वाईज, म्हणजे चहा ठेवायला बसली की तोपर्यंत भांडे तिथल्या तिथे लावून घ्यायचं, म्हणजे एक काम आपलं उरकून जाते. अर्धे झाले तर अर्धेच सही, पण चहा उकडतपर्यंत तेवढं जे काही काम आहे ते होऊन जाते. आणि हे घरी असले की असंच काहीतरी चालू असते आणि मग म्हणते की व्हिडिओमध्ये शूट केलं ते कट कर, तर असं असते तुमच्या दादांचं.
तर ताईंनो, मस्त बाहेर वातावरण आहे आणि आम्ही चहा घेतो, या तुम्ही पण चहा घ्यायला. तोपर्यंत नळसुद्धा येते. आता म्हटलं होतं ना मी नळ आले तर खूप दिवसानंतर आमच्याकडे ओव्हरफ्लोचं जे पाणी असते ना ते यायला लागलं आहे. मला वाटते पावसाचा परिणाम असेल. तर इथे आपल्या रूममध्ये थोडंसं ब्लर दिसते, नंतर बोलते थोड्या वेळाने, चहा वगैरे घेते.
चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर परत आपल्या रुटीनला लागली. मुलं वगैरे बाहेर गेले, सोबतच यांच्या आहोसुद्धा आहे खेळत, कारण रिधूला मी एकटी सोडत नाही. जर हे नसले, ड्युटीवर असले तर त्याला कंपाऊंडच्या आतमध्येच खेळायला लावते. आणि आता मधामधात जेव्हापासून सापं वगैरे दिसले ना, ते झुंड वगैरे, तेव्हापासून ना त्याला अंदरच ठेवत असते मी, असं करते, कारण त्याच्यावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. मोठ्यांचा चुकून पाय पडतो म्हटल्यावर मग मुलंच आहे शेवटी, ते खेळण्याच्या नादात असते. म्हणून मग Smitu तर आता व्यवस्थितपणे खेळतो, तरीही त्याच्या पण कडे मधनं थोडंसं असं टेन्शन वाटते की खेळत आहे तर बरोबर आहे की नाही आहे, ते दहा वेळा मग बघतच असते मी. तर इथे गाद्या वगैरे काल आज सकाळी मी वाळत टाकलेल्या होत्या, जे काही क्लिनिंग मी काढलेली होती तर त्याचंच ते बाकी होतं आता शिल्लक. जेव्हा क्लिनिंग काढतो ना आपण तेव्हा संध्याकाळी पण बरेचसे कामं जे आहे ते डबलचे निघते. सोफ्याचे कवरसुद्धा धुतलेले होते, ते सुद्धा आता नेऊन टाकायचे आहे. याला अल्टर करायसाठी दुसरं काही नाही, म्हणून मग तेच मी वाळले की लगेच असं टाकून घेते. आणि मग एक महिन्यातून दोन महिन्यातून सोफ्याच्या गाद्यासुद्धा फ्लेक्झिबल म्हणजे अशा त्याला अटॅच नाही आहे, त्या काढू शकतो आपण. म्हणून मग काय करते, त्याला बाहेर ऊन देते, कारण म्हणजे गाद्यांना उग्र एक वाससुद्धा येत नाही आणि मग त्या छान पण राहते. जेव्हा आपण उन्हामध्ये गाद्या वगैरे वाळवतो ना बघा, त्यांचं जे डस्ट वगैरे निघून जाते ना, तेव्हा त्या फुलल्यासारख्या अशा फुलून येते. इथे कपडे जे आहे ते अर्धेसुद्धा वाळलेले नव्हते, अर्धे आहे ते पतले पतले तसे वाळले आणि बाकीचे जे काही पॅन्ट्स आहे, लॅगिंग्स आहे, असे कपडे तर अजिबात वाळलेले नव्हते. आता इथे तोरणं राहील, झोपतपर्यंत कधी कधी वाळून जाते. पंखा जर चालू राहिला जो पूर्ण कंटिन्यू आतापासून पाच सहा वाजतापासून कंटिन्यू फॅन राहिला तर ते वाळून जाते, नाहीतर मग ते सकाळीच त्याला फोल्ड करून ठेवावं लागते. पावसाळा म्हटलं की ह्या गोष्टीचं खूप असते की एक कपडे वाळत नाही आणि मग ते इकडे तिकडे तोरणं पण असते चालू. आणि जर काहीतरी आपण हे घ्यायचं म्हटलं कपड्यांना स्टँड, तर रिधूमुळे ते काही घेणं पॉसिबल नाही आहे, नाहीतर समोरच्या रूममध्ये ठेवता येते जोपर्यंत आम्ही मधातली रूम यूज करतो. मग झोपलं की तिथे आणून लगेच ठेवता येते फॅनमध्ये, असं विचार चालू होता माझा, पण रिधूमुळे ते काही पॉसिबल नाही आहे. आत्ताच तो काय करतो, तारावरचे कपडे न कळत कधी कधी काढतो आणि बेडच्या मागे टाकतो, जिथे स्पेस आहे, पोस्टर वगैरे लागलेले आहे ना तिथे टाकतो. आणि तिथं टाकलं की धूळ वगैरे असतेच, साहजिक आहे, कोपरा म्हटल्यावर धूळ असतेच, तेवढं काही आपण डीपली रोज रोज पुसत नाही, मग ते परत धुवायला टाकावं लागते, असं बऱ्याच वेळा झालेलं आहे. आणि तसंच करतो तो, आणि कितीही रागवलं तरी ते त्याचे जे कारनामे आहे ते चालूच असते. स्मितूपेक्षा रिधू खूप असा शैतान आहे.
खूप त्याला बघत राहावं लागते, सोबतच त्याची काळजीही तेवढीच घ्यावं लागते असा आहे तो. तर असं आता होईल, जसं जसं त्याला मॅच्युरिटी येईल तसं तसं समजसुद्धा त्याची चांगली होत जाईल. तर इथे सगळे कपडे जे आहे वाळलेले घडी करून घेतले, जे काही ओले कपडे होते ते वरती वाळत टाकले एका साईडला, कारण इकडे मग लाईटाचा प्रकाश पडला पाहिजे. Smitu जो आहे तो तिकडेच अभ्यासाला बसतो त्याच रूममध्ये, त्याच्यामुळे कारण इकडे टी व्ही बघत असते स्मितूचे पप्पा आणि मग सोबतच रिधू पण इकडे खेळणे खेळतो, म्हणून मग त्याला तिकडे बसवावं लागते. तर तेवढं काम केलं, किचनमध्ये सुद्धा पुसून घेतलं ओल्या कपड्यांनी आणि इकडे आली परत. तर हे जे काम आहे हे माझं आज एक्स्ट्राचं आहे, रोज नसते हे कामं, फक्त वरवर झटकलं की बस होऊन जाते. कारण बारा अकरापर्यंत तरी सगळं जे काही डीपली क्लिनिंग करायचं असते ते सकाळच्या वेळी होऊन जाते. तर त्याच्यानंतर मग कोणीच कचरा वगैरे करत नाही. आणि रिधूला असं आहे की लगेचच सांडवलं की मी झाडून वगैरे टाकते, उचलून घेतलं की त्यामुळे कचरा होत नाही आणि झाला तरी मग तिथल्या तिथे झटकता येते. पण एवढं उचलून डबल कवर टाकायचं हे जे काम आहे हे माझं आजचं जास्तीचं झालं. बरेचसे कामं जे आहे ते जास्तीचे आज झाले, कारण जेव्हा आपण क्लिनिंग काढतो तेव्हा ह्या गोष्टी होतातच, कळत नकळत जरी होते ना तरी पण होतेच. कारण क्लिनिंग म्हटलं की आपलं असं असते महिलांचं की एक काढलं की दुसरं, लगेचच पाठीमागे हे तिसरं, असं डोळ्यासमोर आपोआप दिसत जाते आणि मग ते पेंडिंग कामं जे आहे ते आपण पूर्ण करूनच घेतो. बऱ्याचदा माझ्यासोबत तरी असं होते, तुमच्यासोबत असं होते का की एक काम काढलं स्वच्छता करायचं म्हणजे असं डीपली क्लीन करायचं आणि पूर्ण घर स्वच्छ केलं असं होते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुमच्याशी बोलता बोलता इथे सोफ्याला गाद्या लावून टाकल्या, कारण गाद्या ज्या आहेत त्या निघू शकते अशा आहे आणि त्यासोबतच कवरसुद्धा टाकून दिल्या आहे. आणि खरं सांगू का, इथे जेव्हा मी साफसफाई केली ना इतकं क्लीन वाटायला लागते, माहीत नाही असं जर दिसायला गेलं तर घर क्लीनच दिसते, पण आणखीन जेव्हा आपण क्लीन करतो ना ते एकदम वेगळंच काहीतरी फ्रेशनेस किंवा एक पॉझिटिव्हिटी म्हणतो ना आपण, ती एकदम दिसायला लागते. खरंच असं असते, कारण जेवढा वेळ आपण देतो त्या स्वच्छतेसाठी तेवढीच आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा येते. ते साफ झाल्यावर जिथच्या तिथे वस्तू ठेवल्यावर वाटायला लागते, अचानकच त्या गोष्टी घडून येते. तर इथे आता झाडझूड काढायला घेतली मी. आता आज ना थोडासा उशीर झाला, कारण हे जे मी कामं सांगितले तुम्हाला, कपड्यांच्या घड्या करायच्या, कपडे अर्धे वाळलेले ओले वेगळे वेगळे छाटायचे, त्यानंतर त्याला तारावर टाकायचे.
ही जी काही कामं आहे ना ही थोडीशी आज जास्तीची होती, त्याच्यामुळे नळ पण येऊन गेले आणि नळाचं पाणी भरता भरताच मग झाडू मारला आज. तर असं खूप तर असं खूपदा घडते की नळ येऊन जाते आणि माझा झाडू वगैरे लावायचा बाकी राहते. पण मी काय करते, जेव्हा असं होते वेळ होत आहे, अंधार पडत आहे, तेव्हा पटकन बाहेरच्या साईडचं झाडून घेते आणि त्यानंतर मग मागच्या साईडला बाहेर अंदरचं पूर्ण झाडत नेते. कारण रिधू छोटा आहे आणि मुलं छोटं असलं की आपले कामाचं जे काही असते ते मागं पुढं होतेच.
इकडे नळंसुद्धा आलेले होते आणि पाणी भरत होती, तर असं बकेटी बकेटीने पाणी ना मला आतमध्ये नेऊन टाकावं लागते. इतकं टाईम टेकिंग काम आहे ना हे. संध्याकाळी पटापट झाडलोट केलं, दिवाबत्ती केली आणि स्वयंपाक मांडायचा म्हटलं ना की हे एक टेन्शन येऊन बसते. आणि त्यातल्या त्यात मग चहाचे वगैरे जे काही भांडे असते ते मी याच टायमाला घासते, कारण आता सवय झाली आहे की नळं आले की मग ते भांडे वगैरे त्याच टायमाला घासायचे, नाही तर हे जे भांडे आहेत ते आधी दुपारी व्हायचे. तर ना ताईंनो, तुम्ही आता व्हिडिओमध्ये हा आवाज जो ऐकला आहे ना तो वरच्या टिनांचा आवाज आहे. खूप असा पाऊस सुरू झाला, अचानकच पाऊस सुरू झाला. एक तास जवळजवळ पाऊस राहिला आणि आता मी भाजी बनवत आहे, कारण संध्याकाळ झालेली होती आणि पाऊस अचानक आला, त्याच्यामुळे काही अंदाज लागला नाही की पा लाईट वगैरे जाईल. लाईट गेली आणि इकडे म्हटलं स्वयंपाक उशिरा व्हायला नको म्हणून पटापट इकडे फोडणीसुद्धा देत आहे. साधी सिंपल अशी दोडक्याची भाजी बनवत आहे. आधीच कुकर लावून घेतला होता आणि कणिकसुद्धा भिजवून झाली होती, पण लाईट गेली, त्याच्यामुळे म्हटलं थांबण्यात काही अर्थ नाही आहे, पटकन आहे तशा सिच्युएशनमध्ये करून मोकळं व्हायचं, कारण लाईट गेली म्हटल्यावर पावसाळ्यात काही गॅरंटी नसते की ते रिटर्न वापस कधी येईल याची, कारण तुफानी वादळ होतं आणि पाऊस पण खूप जोराचा. तर इथे भाजी फोडणी दिली, ही भाजी आहे दोडक्याची, साध्या भाज्या असते माझ्या. आणि हा जो छोटासा व्लॉग आहे तो पण मी इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.